आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कुंभ राशीचे डिसेंबर 2025 या महिन्याचे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेमध्ये जाऊन आपले कुंभ राशीचे 2026 या वर्षाचे भविष्य बघितले नसेल तर कृपया अवश्य बघा आणि 2026 या वर्षी आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये प्लॅनिंग करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्या बाजूने त्या फ्रुटफुल आपल्याला असतील आणि कोणत्या गोष्टींची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे याचं सर्व गायडन्स तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे कुंभ राशी वार्षिक राशी भविष्यवाणीचा तो व्हिडिओ अवश्य बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. सुरू करूया कुंभ राशी डिसेंबर 2025 या महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रह परिवर्तनाचा आपल्यावरती काय परिणाम होईल हे जाणून घेण्याच्या आधी आपण कोणत्या ग्रहांचं परिवर्तन होतंय ते समजून घेऊया. 4 डिसेंबरला गुरु ग्रह आपल्या षष्ठ स्थानामधून आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान होतोय मिथुन राशीमध्ये. 6 डिसेंबरला बुधदेवांचं राशी परिवर्तन आपल्या भाग्यस्थानामधून आपल्या कर्मस्थानात आपल्या वृश्चिक राशीमध्ये होत आहे. 7 डिसेंबरला मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन धनु राशीमध्ये लाभस्थानात होत आहे. 16 डिसेंबरला सूर्याचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या लाभस्थानामध्ये होईल आणि 20 डिसेंबरला शुक्र ग्रहाचं सुद्धा राशी परिवर्तन आपल्या लाभस्थानात होईल. आता या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीवरती काय परिणाम होईल हे आपण समजून घेणार आहोत. प्रथम स्थान, प्रथम स्थानाचा स्वामी शनिदेव आपल्या धनस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे स्वतःच्या प्रयत्नांनी आर्थिक वाढ करण्याचा हा महिना आहे आणि हा महिना आर्थिकदृष्ट्या कुंभ राशीसाठी अतिशय मजबूत असा महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त कुंभ राशीने ह्या महिन्यात एका गोष्टीची विशेष काळजी घ्यायची आहे की ह्या महिन्यामध्ये जो पण पैसा आपण कमवणार आहात तो कुठेतरी कष्टाने आपल्याला कमवायचा आहे. कष्टाविना कमवलेला पैसा या महिन्यात आपल्याला लाभणार नाही, त्याची आपण विशेष काळजी घ्यायची आहे आणि आपल्या वाणीवरती कुठेतरी कंट्रोल करण्याची आपल्याला या महिन्यामध्ये गरज आहे, याची आपण विशेष दक्षता घ्यावी, कारण धनस्थानामध्ये शनिदेव विराजमान आहे. त्यानंतर कुंभ राशीच्या जातकांच्या प्रथम स्थानामध्ये राहू विराजमान असल्यामुळे अतिशय प्रचंड अशी महत्त्वाकांक्षा कुंभ राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. एखादं मोठं स्वप्न तुम्ही बघाल आणि त्या स्वप्नाच्या दिशेने कुठेतरी वाटचाल करत तुम्ही तुमचे प्रयत्न हे निरंतर चालू ठेवणार आहे, असा हा अतिशय सुवर्णकाळ कुंभ राशीसाठी बोललेला आहे. कारण कुंभ राशीमध्ये राहुदेव जेव्हा विराजमान असतात तेव्हा ते शनीच्या राशीमध्ये विराजमान आहे, त्यामुळे अतिशय उत्तम रिझल्ट आपल्याला देणार आहे. स्वतःच्या प्रयत्नांनी आपण आर्थिक वाढ करणार आहात, शिस्तीने पैसे कमवणार आहात. आता धनस्थान, धनस्थानामध्ये आपले शनिदेव विराजमान आहे आणि धनस्थानाचे स्वामी गुरुदेव 4 डिसेंबरला आपल्या पंचम स्थानामध्ये येऊन विराजमान होणार आहे. त्याच्यामुळे शेअर मार्केटमधून कमाईची आपली शक्यता या महिन्यामध्ये अतिशय दांडगी बनलेली आहे.
शेअर मार्केटमधून अतिशय प्रगती करण्याचा सुवर्णकाळ हा आहे. त्यामुळे शेअर मार्केटचं एकदम चांगल्या प्रकारे नॉलेज असलेल्या लोकांसाठी कुंभ राशीसाठी हा चांगला महिना आहे असं म्हणता येईल. अत्यंत शुभयोग बनलेला आहे. त्यानंतर इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय योग्य असा काळ आहे. 20 डिसेंबरच्या नंतर जेव्हा शुक्राचं राशी परिवर्तन आपल्या लाभस्थानात होईल तेव्हा 20 डिसेंबरच्या नंतर केली गेलेली सर्व इन्व्हेस्टमेंट ही कुठेतरी कुंभ राशीसाठी फ्रुटफुल वेमध्ये जाणार आहे. तर त्या गोष्टीने आपण विशेष प्रयत्न करावे. त्यानंतर आपल्या बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा आर्थिक उन्नती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती कुठेतरी पैसा कमवण्याचे उद्दिष्ट आपण सफल करणार आहात. त्यामुळे त्या डायरेक्शनला जे लोक प्रयत्न करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा शुभ महिना आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या शिक्षणावरती कुठेतरी पैसा आपला खर्च होऊ शकतो या महिन्यामध्ये, पण मुलांच्या शिक्षणासाठी खर्च होणारा पैसा हा कुठेतरी आपला खर्च नाही म्हणता येणार, हा कुठेतरी फ्रुटफुल वेमध्ये आपला चाललेला आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टीने आपण बघावे. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानाचा स्वामी मंगळदेव आपल्या कर्मस्थानामध्ये, आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे ऑनलाईन ॲक्टिव्हिटीज जे पण लोक करतायत, ऑनलाईन बिझनेस करतायत, ऑनलाईन ट्रेडिंग करतायत, अशा सर्व लोकांसाठी, यूट्यूबर्ससाठी, ऑनलाईन सर्व गोष्टींसाठी, ऑनलाईन प्लॅटफॉर्मसाठी कुंभ राशीसाठी विशेष असा हा काळ बनलेला आहे. त्यानंतर मंगळदेव आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे मेकॅनिकल इंजिनियर्सला, इलेक्ट्रिकल इंजिनियर्सला, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर्सला याचा विशेष असा लाभ या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे इंजिनिअरिंग फील्डमधल्या सर्व लोकांना या महिन्यामध्ये विशेष असे लाभ पाहायला मिळतील. IT साठी सुद्धा उत्तम असा काळ बनलेला आहे. त्यानंतर पोलीस विभाग, त्यानंतर लष्करी विभाग या लोकांसाठी सुद्धा अतिशय उत्तम असा काळ कुंभ राशीच्या दृष्टीने बनलेला आहे. कारण त्यांच्या हार्डवर्क हाऊसचा जो लॉर्ड आहे तो मंगळदेव आपल्या दशम स्थानात विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून 7 डिसेंबरला आपल्या लाभस्थानात जाणार आहे. त्यामुळे विशेष असे लाभ आपल्याला या फील्डमधल्या लोकांना कुठेतरी मिळताना दिसणार आहे. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचे स्वामी शुक्रदेव 20 डिसेंबरपर्यंत आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून धनुराशीमध्ये जातील. जेव्हा शुक्रदेवांचं धनुराशीत राशी परिवर्तन होईल तेव्हा 20 डिसेंबरच्या नंतर वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी उत्तम असा काळ कुंभ राशीसाठी बनलेला आहे. आपल्या आईची तब्येत सुद्धा या महिन्यामध्ये ठणठणीत असेल. ह्या काळामध्ये घेतली गेलेली वास्तू, वाहन, जमीन हे आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने अतिशय शुभफलदायक ठरणार आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानाचे स्वामी बुधदेव आपल्या भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे पंचम स्थानाचे स्वामी भाग्यस्थानात म्हणजे आपल्या हायर एज्युकेशनसाठी जे लोक ट्राय करतायत, हायर एज्युकेशनसाठी अतिशय अनुकूल असा काळ शिक्षणासाठी बनलेला आहे. त्यानंतर शिक्षण, बुद्धिमत्ता आणि त्याला दैवाची जोड मिळते, कारण हे आपल्या पूर्व पुण्य कर्माचं हे फळ आहे आणि त्याचे स्वामी बुधदेव आपल्या भाग्यस्थानामध्ये बसलेले, त्याच्यामुळे आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा उन्नती होण्याचा विशेष असा काळ कुंभ राशीसाठी या महिन्यामध्ये बनलेला आहे. त्यानंतर रायटिंग रिलेटेड ज्या क्षेत्रामध्ये जे लोक आहे, पोएट्री करणारे लोक आहेत, टीचिंग रिलेटेड जे लोक आहेत, त्यानंतर ॲस्ट्रॉलॉजी फील्डमध्ये जे लोक असतील, फायनान्समध्ये जे लोक असतील, त्यांच्यासाठी विशेष भाग्यदायक असा हा काळ असणार आहे. त्यानंतर आपल्या सप्तम स्थानाचे स्वामी सूर्यदेव आपल्या दशम स्थानामध्ये विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये लाभस्थानामध्ये जाणार आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट रिलेटेड सर्व कामांमध्ये आपल्याला यश मिळेल. आपल्या जोडीदाराचं कुठेतरी करिअरमध्ये उन्नती होण्याचा हा काळ आहे. आपल्या जोडीदाराची खूप दिवसांपासून पूर्ण न पूर्ण होणारी इच्छा कुठेतरी आपल्याला पूर्ण होताना दिसेल 20 डिसेंबरच्या नंतर. आणि पहिल्या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपल्या जोडीदाराला जॉबसाठी जर तो विशेष प्रयत्न करत असेल तर त्याला करिअरसाठी विशेष असा अनुकूल काळ इथे बनलेला आहे. गव्हर्नमेंटची त्याची एखादी एक्झामसुद्धा क्रॅक होण्याचे संकेत या ठिकाणी बनलेले आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट फील्डमध्ये, मोठ्या फील्डमध्ये, मोठ्या एखाद्या पदावरती आपला जोडीदार कुठेतरी जाण्याचं, त्याच्या प्रमोशनचे योग या ठिकाणी बनलेले आहे. त्यामुळे आपल्या जोडीदारासाठी विशेष असा काळ हा बनलेला आहे. या महिन्यामध्ये आपल्या जोडीदाराकडनं घेतलेले मार्गदर्शन आपल्याला विशेष लाभदायक ठरणार आहे. विवाहासाठी विचार केला असता विवाह इच्छुक मंडळींसाठी विवाहासाठी जर ते कुठेतरी विचार करत असले तर या महिन्यात त्यांनी थांबून घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. पुढचं वर्ष 2026 हे आपल्यासाठीच आहे, पण विवाह इच्छुक मंडळींसाठी हा महिना नाही याची त्यांनी विशेष दखल घ्यायची आहे. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाचे स्वामी चंद्रदेव दर 2.25 दिवसांनी राशी परिवर्तन करत असतात आणि गुरुदेव 4 डिसेंबरपर्यंत आपल्या षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. त्याच्यामुळे कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणाऱ्या जातकांसाठी महिन्याचा पहिला पंधरवाडा हा विशेष लाभदायक ठरेल असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर अष्टम स्थान, अष्टम स्थानाचे स्वामी बुधदेव आपल्या भाग्यस्थानात विराजमान आहे आणि नंतर राशी परिवर्तन करून आपल्या करिअर स्थानामध्ये येतील. त्यामुळे कष्टानेच मिळवलेला पैसा आपल्याला कुठेतरी फ्रुटफुल साबित होणार आहे या महिन्यामध्ये. त्यामुळे अचानक धनलाभाची कोणत्याही प्रकारची संधी या महिन्यात आपल्याला मिळणार नाही. त्यानंतर नवम स्थान, नवम स्थानाचे स्वामी सुद्धा दशम स्थानात आहे. शुक्रदेव 20 डिसेंबरला धनुराशीत जातील. त्यामुळे भाग्याला कर्माची जोड ही विशेष अशी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे कर्माला भाग्याची जोड, एकमेकाला भाग्य आणि कर्म कुठेतरी सपोर्ट करतील आणि त्याच्यातून 20 डिसेंबर नंतर आपल्याला मोठ्या लाभाची प्राप्ती या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. या महिन्यात आपली रखडलेली सर्व कामे कुठेतरी पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर इन्क्रीमेंटची, आपल्या प्रमोशनची खूप मोठी पॉसिबिलिटी या महिन्यात बनलेली आहे. त्यानंतर या महिन्यात आपलं अडकलेलं, खूप दिवसांपासून अडकलेलं एखादं पेमेंट हे सुद्धा आपलं ह्या महिन्यात आपल्याला मिळण्याची शक्यता या ठिकाणी बनलेली आहे. त्यामुळे धनलाभाच्या दृष्टीने, आपल्या कष्टाच्या धनलाभाच्या दृष्टीने उत्तम असा हा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर दशम स्थान, दशम स्थानाचे स्वामी मंगळदेव दशम स्थानातच विराजमान आहे. त्यामुळे स्वराशीमध्ये पंचमहापुरुष नावाच्या रुचक राजयोगामध्ये मंगळदेव विराजमान आहे. त्यामुळे करिअरमधून मोठा आर्थिक लाभ तर आपल्याला आहेच, त्यानंतर प्रमोशनसुद्धा आहे. स्वतःच्या कष्टाने आपण आपलं स्टेटस कुठेतरी उंचावर नेणार आहात, असा हा अतिशय शुभफलदायक महिना आपल्यासाठी असणार आहे. त्यानंतर लीडरशिपमध्ये जे लोक आहेत, जे स्ट्रॉंग लीडरशिप ज्यांच्याकडे आहे, अशा लोकांसाठी खूप फ्रुटफुल असा हा महिना असणार आहे. त्यामुळे त्या लोकांनी विशेष या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. आणि कुठेतरी बिझनेससाठी सुद्धा अतिशय उत्तम असा हा काळ आहे. बिझनेससाठी शुभफलदायक काळ आहे. भागीदारीच्या दृष्टीने सुद्धा कुंभ राशीसाठी विशेष असे चांगले भागीदार आपल्याला कुंभ राशीसाठी या महिन्यामध्ये मिळतील. त्यासाठी सुद्धा विशेष शुभफलदायक हा संपूर्ण महिना बनलेला आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये आपल्या स्किल्सवर आपल्याला फोकस करण्याची गरज आहे आणि कुठेतरी आपण या महिन्यामध्ये जर आपल्या मेंदूला चालना दिली आणि कुठेतरी नवीन नवीन गोष्टी आपण इन्व्हेंट केल्या की या महिन्यामध्ये आपल्याला बिझनेसमध्ये काय करता येईल, हे केलं तर ते मिळेल, ते केलं तर हे मिळेल, जे आपण विशेष जे पण या महिन्यामध्ये प्रयत्न करणार आहात, तर थोडंसं विचारांना आपल्या चालना देण्याची गरज आहे. विचारांना चालना देऊन कुठेतरी एक मोठा आर्थिक लाभ आपण या महिन्यामध्ये आपल्या नावावरती आपल्या पदरामध्ये टाकून घेऊ शकता. त्यामुळे त्या दृष्टीने खूप अनुकूल काळ आहे. आपल्याला फक्त विचार करण्याची गरज आहे. ग्रहांची आपल्याला उत्तम साथ मिळते या महिन्यामध्ये, कोणत्याही ग्रहाची वाईट साथ नाही आहे कुंभ राशीला. त्यामुळे खूप फ्रुटफुल हा महिना आपल्यासाठी कुठेतरी पाहायला मिळणार आहे. त्यानंतर लाभस्थान, लाभस्थानाचे स्वामी सुद्धा गुरुदेव आहे, आपल्या पंचम स्थानामध्ये जे विराजमान आहे. त्यामुळे पूर्व पुण्यकर्मातून मिळालेले सर्व आपल्याला ह्या महिन्यामध्ये कुठेतरी लाभ मिळणार आहे त्या गोष्टींचा. पूर्व पुण्यकर्म जे पण आपले असतील त्यांचा जो पण लाभ आहे तो या वर्षामधला तुम्हाला या महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे खूप मोठ्या सरप्राईज गोष्टी सुद्धा कुंभ राशीसाठी या महिन्यामध्ये पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्या द्वादश स्थानाचे स्वामी शनिदेव आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे फॉरेन बिझनेससाठी सुद्धा अतिशय अनुकूल काळ आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी अनुकूल काळ आहे. कधी कधी घरापासून आपल्याला दूर जावं लागेल बिझनेससाठी आणि एखाद्या आपल्या आर्थिक लाभासाठी, पण ते आपल्यासाठी कुठेतरी शुभफलदायक असेल. त्यामुळे त्या गोष्टीची सुद्धा कुंभ राशीच्या जातकांनी काळजी घ्यायची आहे आणि खर्चामध्ये फक्त शिस्त ठेवायची आहे. अचानक कोणताही पैसा खर्च करायचा नाही आहे. पैसे खर्च करताना 2 वेळा विचार करायचा आपल्याला ह्या महिन्यामध्ये. हे आपण अतिशय काटेकोरपणे याचं पालन करायचं आहे. जेवढा पैसा तुम्ही या महिन्यात वाचवाल, कारण हा महिना पैसे येण्याचा आहे, पैसे खर्च करण्याचा नाही. पैसे खर्च करण्यापासून आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी आपल्याला काढता पाय घ्यायचा आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त महत्त्वाच्या गोष्टींवरच आपला पैसा खर्च करायचा या महिन्यामध्ये.
कुंभ राशीसाठी शुभ दिवसांची गोष्ट केली असता 5, 9, 14 आणि 20 डिसेंबर हे आपल्यासाठी शुभ फलदायक असतील आणि कुंभ राशीसाठी अशुभ दिवस असतील 15, 16 आणि 17 डिसेंबर. या दिवशी आपण विशेष काळजी घ्यावी असा सल्ला आपणास देण्यात येतोय. आपल्यासाठी शुभ रंग असेल राखाडी आणि उपायांच्या दृष्टीने कुंभ राशीसाठी विचार केला असता या महिन्यामध्ये शनीचे स्तोत्र, मारुती स्तोत्राचं पठन करण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येतोय आणि आदित्य हृदयम स्तोत्राचं सुद्धा पठन जे सरकारी नोकरीसाठी विशेष प्रयत्न करताय अशांसाठी शुभफलदायक असणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मीन राशी डिसेंबर 2025. Thank you so much.